गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन व इतर अधिकाऱ्यांनी बेळगावातील गणेश मिरवणूक मार्ग व गणेश विसर्जनाच्या तलावांची पाहणी करून अडथळे दूर करण्याच्या सूचना दिल्या. 7 सप्टेंबरपासून गणेशोत्सव होणार आहे. या पार्श्वभूमीवर बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आज विविध विभागांची बैठक बोलावली. बैठकीनंतर त्यांनी बेळगावातील मारुती गल्ली, रामदेव गल्ली, खडेबाजार, समादेवी गल्ली, किर्लोस्कर रोड, धर्मवीर संभाजी सर्कल, कपिलेश्वर आदी ठिकाणच्या गणेश विसर्जन मार्गांची पाहणी केली. शहरातील गणेश विसर्जन तलाव जसे की कपिलेश्वरचा जुना तलाव, जक्कीन होंड यासह नवीन तलावाची पाहणी करून मध्यवर्ती सार्वजनिक श्री गणेशोत्सव महामंडळाच्या सूचनेनुसार विसर्जनासाठी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, पोलीस आयुक्त इडा मार्टिन आदी अधिकारी सहभागी झाले होते. बेळगावात गेल्या महिनाभरापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. खासबाग आणि टिळकवाडी परिसरात यापूर्वीही गुन्हे दाखल झाले आहेत. शहरात महिलांना टार्गेट करून लुटले जात असून शहरात पुन्हा इराणी टोळी सक्रिय झाल्याची भीती व्यक्त होत आहे. काल श्रावणी शुक्रवारी शहरात चेन स्नॅचिंगची घटना घडली. काल दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी खासबागमधील महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी खेचून दुचाकीवरून पळ काढला. या चोरट्यांचा पाठलाग करून देखील काही फायदा झाला नाही. त्यांना तातडीने शोधून अटक करावी असे आवाहन पोलिसांना करण्यात येत आहे. खासगी भागात घरफोड्या करणाऱ्या टोळ्या गोव्यात जाऊन लपून बसल्याची माहिती मिळाल्याने Belgaum पोलिसांसाठी हे आव्हान निर्माण झाले आहे. याआधीच CCTV फुटेजच्या आधारे आणि RTO विभागाच्या मदतीने वाहनाचे मॉडेल आणि रंगावरून दुचाकीचा क्रमांक कव्हर करून चोरीच्या घटनांचा छडा लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Belgaum शहराचे पोलीस आयुक्त इडा मार्टिन यांनी चोरीसारख्या घटना घडल्यास तात्काळ 112 क्रमांकावर कॉल करण्याची सूचना केली आहे. Belgaum महापालिकेला नियमबाह्य रस्ता रुंदीकरणामुळे 20 कोटींची भरपाई करावी लागणार आहे. मात्र यामुळे अधिकाऱ्यांचे पगार थांबविले जाणार नाहीत, असे स्पष्टीकरण उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आसिफ सेठ यांनी दिले. बेळगावमध्ये पत्रकारांशी बोलताना आमदार आसिफ सेठ यांनी विविध मुद्द्यांवर प्रतिक्रिया व्यक्त केली. यावेळी महापालिकेवर सध्या 20 कोटींच्या भरपाईचा बोजा पडल्याप्रकरणी बोलताना ते म्हणाले, Belgaum महानगरपालिकेला 20 कोटींची भरपाई करावी लागणार आहे. मात्र यामुळे अधिकाऱ्यांचे पगार थांबविले जाणार नाहीत. भरपाई प्रकरणी आम्ही कायदेशीर लढा देणार असून शहरातील विकासकामे करण्यासाठी नगरविकास विभागाकडून 125 कोटी रुपयांचे अनुदान लवकरच महापालिकेला देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
बेळगावात 7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवादरम्यान कोणताही त्रास होऊ नये यासाठी बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना पूर्वतयारी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बेळगावातील ऐतिहासिक श्री गणेशोत्सवाला अवघे 6 दिवस शिल्लक असताना Belgaum जिल्हा प्रशासन गणेशोत्सवाच्या तयारीत व्यस्त आहे. या पार्श्वभूमीवर बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्या अध्यक्षतेखाली आज विविध विभागीय अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. यावेळी गणेशोत्सव मिरवणुकीच्या मार्गावरील खड्डे बुजवून रस्त्याची दुरुस्ती करावी, पथदिवे लावावेत, मिरवणूक मार्गांवर फिरत्या स्वच्छतागृहांसह आवश्यक पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या बैठकीत शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन, पोलीस उपायुक्त रोहन जगदीश, महापालिका आयुक्त अशोक दुडगुंटी, DHO Mahesh कोणी, महापालिका पोलीस, हेस्कॉम, दूरसंचार आणि वनविभागाचे अधिकारी सहभागी झाले होते. कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीने कित्तूर तालुक्यातील MK Hubli नगरपंचायतीचा निषेध करून आंदोलन केले. कर्नाटक राज्य दलित संघर्ष समितीने कित्तूर तालुक्यातील MK Hubli शहरात निदर्शने केली. विविध मागण्यांसाठी MK Hubli नगरपंचायत अंतर्गत SC समाजाकडे केवळ 15 गुंठे स्मशानभूमी असून त्यात मूलभूत सुविधांचा अभाव आहे. स्मशानभूमीची जागा न देणे, दलित वसाहतीची स्वच्छता न करणे, डॉक्टर बाबू जगजीवनराम भवन बांधण्यासाठी दुर्लक्ष होत असल्याचा संताप व्यक्त केला होता. MK Hubli नगरपंचायतीच्या सफाई कर्मचाऱ्यांशी भेदभाव केला जात आहे. जिल्हाधिकारी आल्याशिवाय आम्ही येथून जाणार नाही असे सांगत आंदोलकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. ब्रेन संकेत ट्युशन क्लासेस व कोर्सेस, त्वरा करा, प्रवेश सुरू. ट्युशन नर्सरी ते 10वी सर्व विषय, सर्व माध्यम आणि सर्व बोर्डांसाठी ट्युशन, स्पोकन इंग्लिश आणि व्यक्तिमत्व विकास अभ्यासक्रम. याशिवाय DMIT career counselling, spoken English आणि वैदिक गणिताचेही मार्गदर्शन. बॅचेस सकाळी 7 ते संध्याकाळी 8:30पर्यंत. संपर्क 8421499685. पत्ता 1387, राधाकृष्ण गुरुप्रसाद काजू कारखान्याजवळ, सुळगा बेनकनहळ्ळी रोड, सुळगा हिंडलगा, बेळगावी 591108. गोगटे सर्कलच्या सौंदर्यीकरणाच्या प्रस्तावांतर्गत चालू असलेले बांधकाम किंवा देखभाल कार्याचा भाग म्हणून रस्त्याच्या मधोमध मोठा खड्डा खणण्यात आला आहे. 12 ऑगस्टपासून हा खड्डा अशाच पद्धतीने खोदाई करून दुर्लक्षित ठेवण्यात आला असून या खोदाईमुळे धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे. या खोदकामामुळे वारंवार वाहतुकीला अडथळे निर्माण होत असून येथून प्रयाण करणाऱ्या वाहनचालकांना कसरत करावी लागत आहे. गोगटे सर्कलनजीक खोदण्यात आलेल्या या खड्ड्यावर अद्याप कॉन्क्रीट देखील घालण्यात आले नसून हे खोदकाम कोणी आणि कशासाठी केले याचा शोध घेऊन लवकरात लवकर हा खड्डा मुजविण्यात यावा अशी मागणी होत आहे.
अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय सचिवपदी खानापूरच्या माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या नियुक्तीबद्दल माजी आमदार अंजली निंबाळकर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. माजी आमदार अंजली निंबाळकर यांचा आजपर्यंत काँग्रेस पक्षातील योगदानाचा विचार करून त्यांची राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी निंबाळकर यांनी केरळ, तामिळनाडू, तेलंगणा विधानसभेच्या निवडणुकीत निरीक्षक म्हणून काम पाहिले आहे. लोकसभा निवडणुकीच्या सत्यशोधन समितीच्या सदस्य म्हणूनही त्या काम पाहत आहेत. यापुढे स्थावर मालमत्तेसह कागदपत्रांच्या नोंदणीसाठी आधार प्रमाणीकरण आवश्यक आहे. आधार प्रमाणीकरणाने मालमत्ता नोंदणीतील त्रुटी टाळता येऊ शकतात, असे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सांगितले आहे. आज शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी त्यांनी स्वतः शहरातील उपनिबंधक कार्यालयात जाऊन स्थावर मालमत्तेची नोंदणी करताना आधार पडताळणी प्रक्रिया सुरू केली. आधार प्रमाणीकरण हे संमतीवर आधारित असल्याने मालमत्तेची नोंदणी करताना जनतेला विहित नमुन्यात संमती द्यावी लागते. प्रमाणीकरणासाठी OTP 30 सेकंदात येईल, त्यामुळे कोणतीही गैरसोय होणार नाही. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यावेळी म्हणाले, आधार हे तंत्रज्ञानाचा वापर करून प्रमाणीकरण केले जाते, जेणेकरून नोंदणी करताना होणाऱ्या त्रुटी किंवा त्रुटी टाळण्यासाठी त्याचा वापर करावा. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.